नमस्कार, मी शीतल. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एक नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज आहे प्रबोधिनी एकादशी, संत नामदेव महाराज जयंती. तर सर्वांना ekadashiच्या हार्दिक शुभेच्छा. ही तुळशीच्या लग्नाच्या एक दिवस अगोदर येणारी एकादश आहे. तर ही वर्षातली मोठी एकादश अशी मानतात. म्हणजे जशी आषाढी एकादशी असते अगदी त्याप्रमाणे ही कार्तिकी Ekadashi असते. तर आम्ही सर्वांनी एकादशी धरलेली होती. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच एकादशी धरली होती. त्यांना बाहेर लवकर जायचं होतं, त्यामुळे त्यांना अगोदर नाश्त्यासाठी दिलं. ते चहा कॉफी काहीच घेत नाहीत, पण त्यांना गोड पदार्थ आवडतात. सकाळी ते खातात गोड पदार्थ, म्हणून त्यांना काल केलेली बर्फी होती ती अगदी छान सेट झालेली होती. त्याच्या आज वड्या पाडल्या आणि त्यातले काही थोडीशी बर्फी त्यांना खायला दिली. मग आम्ही दोघींची आंघोळ झाली. मग आम्ही कॉफी करायला घेतली. चहाने थोडं पित्त होतं आणि वजनही वाढतं असं म्हणतात, म्हणून आग आम्ही कॉफी पितो. ही सुद्धा हळूहळू बंद करणार आहोत. मग कॉफी केली छान अशी घट्टसर आणि मग दोघींनी मस्त अशी कॉफी पिली. खूप छान झाली होती आजची कॉफी. मग घेतलं फराळीचं. सर्वांना फराळ उपवास असल्यामुळे सर्वांना फराळीचं बनवायचं होतं. तर मग शाबूची खीर करायला पाणी गरम व्हायला ठेवलं आणि तोपर्यंत लगेच ताक करून घेतलं. पाणी गरम झालं, त्यामध्ये भिजलेला शाबू घातला आणि थोडे ड्रायफ्रूट्स आणलेले होते ते डब्यामध्ये काढायचे होते. सर मसाले किराणा आणलेला होता तो काढायचा होता. मग ते सगळं काचेच्या भरण्यापासून घेतल्या आणि त्यामध्ये ठेवून दिल्या. काचेच्या भरणीमध्ये ठेवल्याने खराब होत नाही, आळीजाळी होत नाही, म्हणून काचेच्या भरणीमध्ये सगळे काजू बदाम अक्रोड ठेवून घेतले. मग फराळीसाठी मिरच्या कट करून घेतल्या. बटाटे आणि मिरच्या दोन्ही कट करून पाण्यामध्ये ठेवल्या, म्हणजे बटाटे पाण्यामध्ये ठेवले, काळे पडणार नाहीत. आणि आमटी बनवण्यासाठी टोमॅटो चिरला आणि आमटीला फोडणी दिली. लाल तिखट आणि गरम पाणी करून शेंगाचं कूट मिक्स केलं आणि आमटी बनवून घेतली. मग लगेच शाबू करून घेतला, कारण मुलांना शाबू खायला खूप आवडतो. मग त्यांच्यासाठी अगोदर सपक मिठातला शाबू करून घेतला. खूप छान झालेला होता. बटाटे मिरच्या तेलामध्ये तळल्या आणि शाबू आणि मीठ टाकून अगदी थोडा वेळ हलवून घेतलं. मग नंतर शे दाण्याचं कूट घातलं, म्हणजे चिकट झालेला शाबूसुद्धा मोकळा होईल नंतर दाण्याचा कूट घातल्याने. मग भगऱ्याच्या भाताला फोडणी दिली. मीठ आणि मिरच्या टोमॅटो टाकून शेंगाचं मोठं बी टाकून करून घेतला. मग फराळीचं ताट केलं. आमटी, शाबू, भगऱ्याचा फोडणीचा भात, शाबूची खीर, वरती थोडंसं दूध टाकलं आणि कालची केलेली जी बर्फी होती ती बर्फी आणि ताक असं सर्व फराळीचं ताट करून दिलं.
मग नंतर देवपूजा करायला घेतली. सगळे देव काढले, धुवून घेतले, सगळं देवपूजा म्हणजे देव्हारा फडकून घेतला, देव धुवून ठेवली आणि गंध लावून घेतला. विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा पूजा केली. रुक्मिणीला हळद कुंकू वाहिलं, पूजा केली आणि मग विठ्ठलाची गणपतीची आरती करून घेतली. मग त्यानंतर तुळशीची पूजा करायला गेले. नैवेद्य दाखवला. अगोदर तुळशीचं पान ठेवून सर्व देवांना नैवेद्य दाखवून घेतला. मग तुळशीची पूजा करायला गेले. तुळशीला पाणी घातलं, सूर्यदेवाला पाणी वाहून तुळशीला नैवेद्य दाखवून हळद कुंकू वाहून अक्षता वाहून आरती करून घेतली, पूजा केली. मस्त झाली आजची सकाळची पूजा. एकादशी असल्यामुळे सकाळी खूप मन प्रसन्न होतं. देवपूजा झाली सर्व. मग दुपारच्या नंतर आम्ही फराळ करायला घेतलं. आज मोठी एकादश असल्यामुळे सर्वजण एकत्र मिळून फराळ करत होतो. दोनच टाईम फराळ करणार होतो, सकाळ संध्याकाळ असं. पण सकाळचीच फराळ करायला उशीर झाला, त्यामुळे आम्ही संध्याकाळी काय फराळच केली नाही. सकाळच्या फराळीला खूप उशीर झालेला होता. मग सर्व घेतलेलं शे बाहेर आणि सर्वांना वाढून घेतलं. मग एकत्र मिळून छान गप्पा मारत फराळ केला. मग संध्याकाळ झाल्यानंतर दारामध्ये एकादश आहे म्हणून दिवे लावून घेतले. थोडासा अंधार पडायच्या अगोदरच लावले, कारण दुसरं कामही होतं. मग असा संपवला मस्त आजचा दिवस. संध्याकाळी मुलांचे खेळ झाले, त्यांना खेळवत खेळवत कधी दिवस निघून गेला काही कळलंच नाही. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.